आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग बारावा. स्वामी परत आले त्यावेळी साने त्यांचीच वाट अगदी चातकाप्रमाणे पाहत होते. साने यांना पाहताच स्वामी म्हणाले, साने, तुमचं काम झालं. स्वामींच्या तोंडून हे वाक्य निघताच सान्यांच्या तृषित अंतःकरणाला ते अमृताप्रमाणे निववित गेलं. स्वामींच्या डोळ्यातून ओसंडणाऱ्या आनंदानं त्यांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं आणि या दोघांकडे सकौतुक पाहत पाहत मास्तरही थोडा वेळ देहभान विसरून गेले. एवढंच नव्हे तर चालू असलेलं सोहम चिंतनही ते विसरून गेले. काही वेळ सुखसंवाद झाला. साने उद्याच्या आपल्या जीवनातील परिवर्तनाच्या क्षणाची भावचित्र चितारीत होते, तर मास्तर नववधू ज्याप्रमाणे प्रियकराच्या सहवासाची सुखद स्वप्न पाहत बसते त्याप्रमाणे द्वैताचा भाव सोडून अद्वैताच्या आत्मरतीचं स्वप्न साकार करण्यात मग्न होऊ पाहत होते. स्वामींना त्यांचं अंतरंग दर्शन होण्यास वेळ लागला नाही. स्वामी मी उद्या सकाळी येतो असं सांगून आपल्या नेहमीच्या निवासस्थानी गेले. रात्री जेवण झाल्यावर साने आणि मास्तर यांची परमार्थावर बोलणी बराच वेळ चालू होती. शेवटी सकाळी लवकर उठावयाचं असल्यामुळे आता कोणीही बोलावयाचं नाही असा संकेत ठरवून दोघांनी आपली तोंड मिटून घेतली. दिवा मालवला गेला, त्यामुळे नेत्रपल्लवीची भाषाही थोटावली. परस्परांचा मूक संवादही अशा स्थितीत जरी अशक्य होता तरी खरं मौन त्यांना साधलं होतं असं म्हणता येणार नाही. उभयतांची विचारचक्र सुरूच होती. स्वगत भाषणं वैखरीच्या माझघरात मध्यमेच्या मध्यम स्वरात चालूच होती. सर्वांगाचे कान करून ती ऐकण्याचा खटाटोप न करताच मनाच्याच कानानं सावचित ती श्रवण केली जात होती. मास्तरांना अशा स्थितीत झोपेचा पगडा बसवण्यास फार वेळ लागला नाही. चिंतनचक्राची गती कमी होत होत ती बंद पडली आणि मास्तर झोपी गेले. पण साने, त्यांना झोप कुठली आणि त्यांना तिची अपेक्षा तरी कुठं होती?
तीव्र मुमुक्षु दशा त्यांची पारमार्थिक भूक चेतवीत होती. ज्या परमात्म्याच्या भेटीकरता ज्या अधीरपणाने मनाला धीर देत नामस्मरण, भजन इत्यादी साधनं त्यांनी केली, ती साधनं उद्या फलद्रूप होणार अशा विश्वासानं त्यांचं मन अतीव आर्त झालं होतं. अशाही स्थितीत मनाला जीवनशक्तीकडून मिळणारा शक्तिपुरवठा कमी पडू लागताच मनाच्या क्रिया पांगुळत चालल्या आणि पहाटेच्या प्रशांत वेळी त्यांना चांगली गाढ झोप लागली. परंतु सकाळी लवकर सहा वाजता उठण्याचा तीव्र संकल्प असल्यामुळे नेमकी सहा वाजता जाग आली. आळस आणि विवेक यांचा झगडा होण्याचं कारणच नव्हतं. सर्व कार्यक्रम क्रमवार ठरल्याप्रमाणे उरकून फुले, माळा, उदबत्त्या, कापूर, नारळ वगैरे पूजा साहित्य सिद्ध करून साने स्वामींची वाट पाहत त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसले होते. स्वामीजी स्नान करून ठरल्यावेळी उपस्थित झाले. बोलण्यामध्ये फारसा वेळ न दवडताच ते मार्गस्थ झाले. स्वामी त्यांच्या पुढे होते, परंतु स्वामींची सदिच्छा सान्यांच्या पाठीशी होती. पूर्वसुकृताचं प्रबल बल त्यांना आत्मबल प्राप्त करून देण्या इतकं उदयोन्मुख झालं होतं. मुमुक्ष दशेचा खडतर मार्ग संपत होता आणि साधकावस्थेच्या संत मार्गाचा यात्रिक होण्याचा योग जवळ येत होता. गुरु महाराजांचं निवासस्थान आलं. साने यांचं अंतःकरण भावनेनं भारावून गेलं. अवधान सांभाळीत ते स्वामींच्या मागोमाग गेले. बाबा पूजा उरकून आत्मचिंतनात मग्न होते. स्वामी आणि साने यांची चाहूल लागताच त्यांना त्यांनी जवळ बोलावलं. दोघांनी त्यांना वंदन केलं आणि ते आसनस्थ झाले. विवेक वैराग्य संपन्न असा योग्य अधिकारी शिष्य अनुग्रहासाठी लाभला असल्यानं सद्गुरूंचा कारुण्य सिंधू उचंबळला. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे सद्गुरुचरणांची पूजा साने यांनी केली. गळ्यात माळ घातली, उदबत्त्या लावल्या. बाबांनी प्रेमपडिभरानं आपल्या गुरुपरंपरेचा उच्चार केला आणि शिष्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवून सोहम बीज मंत्र त्याला अनुभवगम्य करून दिला. ज्ञानेश्वरीतील ओव्यांच्या आधारे तत्वमसी या महावाक्याचं विवरण करून तेच तू आहेस, ब्रह्मच तू आहेस हे समजावून सांगितलं आणि सोहम भावानं त्यांचं ऐक्य भोगण्यासाठी मार्गदर्शनही केलं.
शिष्याचा अधिकार श्रेष्ठ प्रतीचा असल्यामुळे त्यांना गुरुगम्य मार्गाची ओळख चटकन पटली. साधनेत तन्मयता प्राप्त होऊन देहाहून आपण वेगळे आहोत ही साक्षीत्वाची तुर्यावस्था त्यांना अनुभवता येऊ लागली. चित्त निजस्वरूपी तन्मय झालं आणि बाह्यवृत्ती क्षीणबल झाल्या. सोहम भावात हा लवकरच पारंगत होईल हे जाणून बाबा म्हणाले, तेवी सदभ्यासे निरंतर चित्तासी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर असो अथवा जाओ. आत्ताची ही वृत्ती टिकवणं हे फार महत्त्वाचं आहे. यासाठी याचा सतत अभ्यास केला पाहिजे. मन या ठिकाणी दृढावण्यासाठी फार प्रयत्न करावे लागतात. सोहम अनुसंधान सतत राखण्याचा प्रयत्न अवश्य आहे. महाराजांनी सांगितलेल्या गोष्टी साने यांनी नीट ऐकून घेतल्या आणि त्यांचा विचार ते करू लागले. काही वेळानंतर स्वामी आणि साने बाबांचा आशीर्वाद घेऊन परत फिरले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.